नमस्कार, आज आपण बनवत आहे मसाला डोश्यामध्ये जी भाजी असते batata bhaji, तीच भाजी आपण आज बनवत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याची साल सुद्धा काढून घेतलेली आहे. आणि आपण इथे 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहे, 3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा चम्मच घेतलेली आहे आलं लसूण पेस्ट आणि थोडासा घेतलेला आहे कढीपत्ता. तर चला मग batata bhaji बनवायला. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता यात टाकत आहे 1 छोटा चमचा जिरं आणि आता टाकणार आहे 10-12 दाणे उडदाच्या डाळीचे. हे आपण चांगलं परतून घ्यायचं. जिरा आणि डाळ बघा आपली चांगली परतून झालेली आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे कांदा, मिरची आणि कढीपत्ता. कांदा, मिरची आणि कढीपत्ता आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा आपण थोडा परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यात टाकायचा आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट टाकल्यावर हे चांगलं आपण परतून घेऊ. कांदा आपल्याला खूप असा लालसर करायचा नाहीये, अशा प्रकारे कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपण यात टाकत आहे अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट. लाल तिखट आपण कमी टाकलेला आहे कारण आपण यामध्ये हिरव्या मिरच्या सुद्धा टाकलेल्या आहे. आता टाकणार आहे 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचं आहे. खूप जास्त याला भाजून घ्यायचं नाही, फक्त तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण टाकत आहे थोडीशी सोप. सोप नक्की टाकायची, याच्यामुळे बटाटा भाजीला खूप मस्त चव येते. सोप टाकून आपण याला एकदा पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ. आणि आता आपण यात टाकणार आहे थोडंसं पाणी. पाणी टाकल्यामुळे जी आपली batata bhaji आहे ती एकदम सुकी सुकी बनणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाणी नक्की टाकायचं. पाणी टाकून हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यात टाकायचे आहे उकडलेले बटाटे. बटाटे असे हाताने मॅश करून घ्यायचे. सर्व बटाटे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. सर्व बटाटे आपण मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे ताट. ताट ठेवल्यावर 5 ते 7 मिनिटाची आपल्याला वाफ काढायची आहे. 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. batata bhaji आपली मस्तपैकी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि याच्यावर टाकायची आहे भरपूर सारी कोथिंबीर. मस्तपैकी batata bhaji आपली तयार झाली आहे. ही batata bhaji तुम्ही डोशासोबत, पुरीसोबत, पोळीसोबत किंवा सँडविचच्या आतमध्ये सुद्धा भरून खाऊ शकता. ही batata bhaji खायला खूप मस्त लागते. अशा प्रकारे एकदा तरी नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.